नमस्कार मित्रांनो, तर आता एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. ते म्हणजे सगळ्यांच्या झोपा उडवणारं मैदान म्हणजे फॉर्च्युनरचं श्रीनाथ केसरीचं मैदान. मित्रांनो, चंद्रहारदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या आयोजनाखाली हे मैदान पूर्ण होतं आहे, संपन्न होणार आता उद्याच्या दिवशी 9 नोव्हेंबर 2025 रोजी कोड्याच्या मळा. तर मित्रांनो, ह्यामध्ये मित्रांनो कर्नाटक महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं हे मैदान आहे आरत परतचं. तर याच्या मित्रांनो आज जनरल गटाच्या चिठ्ठ्या पडल्या, याचंच अपडेट आता घेऊन आलो आहे. आणि चिठ्ठ्या पडल्या आत्ता आपण बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघितल्या कुठल्या कुठल्या चिठ्ठ्या पडल्या, तर आणखी काही थोडं ॲड झालेलं आहे, ते आपल्या प्रेक्षकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ करतोय आपण. मित्रांनो कसं की आज मित्रांनो एवढ्या मोठ्या मैदानाला मोठ्या संख्येमध्ये बऱ्याच वर्षानंतर ह्या गाड्यांची नोंदणी झाल्या. परवाच्या मित्रांनो कुपवाडच्या मैदानाला एकदा झाली आणि आत्ताच्या मैदानाला मित्रांनो एवढ्या मोठ्या मैदानाला जवळजवळ 19 गाड्यांची नोंद झालेली आहे. ही सगळ्यात मोठी नोंदणी आहे जनरलची मोठ्या मैदानाची. तर 19 गाड्यांची नोंदणी झाली आणि 19 गाड्यांच्या आता चिठ्ठ्या पडल्या. आणि मित्रांनो गोष्ट म्हणजे अपडेट म्हणजे तर मित्रांनो ह्या गाड्या उभारणार कशा आणि सोडणार कशा या पद्धतीने सांगतो मित्रांनो, ते सांगतो. तर बघा मित्रांनो, एका पहिली जी लाईन लागणार आहे ती मित्रांनो 10 गाड्यांची लाईन लागणार. सुरुवातीला 10 गाड्या उभारणार आणि त्याच्या पाठीमागं 9 गाड्या राहणार आणि त्या हिशोबाने ते मैदान सोडलं जाणार आहे. ज्यावेळी ते नंतर तर मित्रांनो तुम्हाला समजलंच असेल कशा पद्धतीनं गाड्या सुटणार. मित्रांनो त्याच्यानंतर चिठ्ठ्या काय पडल्यात ज्या जरा सविस्तर सांगतो की बऱ्याचशा थोडंसं गफलत चालू आहे, तर त्या चिठ्ठ्या सांगतो मित्रांनो. 1 नंबरला युवराजदादा शिंदे कोल्हापूर यांची चिठ्ठी पडल्या, ती दुसऱ्या नावाने नोंद आहे गाडी, त्या हिशोबाने ती चिठ्ठी पडल्या. आणि त्याच्यानंतर मित्रांनो 2 नंबरची चिठ्ठी पडल्या करंजे शेठ शरद शेठ माने करंजे यांचा गजा, या गाडीची चिठ्ठी पडल्या 2 नंबरला. अजिंक्यदादा कोपार्डे लिंगनूर यांचा राजा, म्हणजे ही चिठ्ठी 3 नंबरला पडल्या. त्याच्यानंतर निशिकांत बोंद्रे साहेब 3 नंबरला चिठ्ठी पडल्या, निशिकांत बोंद्रे साहेब हरिपूर यांची चिठ्ठी पडल्या. साधारणतः तर माझ्या अंदाजानं कदाचित गजा पळू शकतो. आणि त्याच्यानंतर मित्रांनो 5 नंबरची जी चिठ्ठी पडल्या ती म्हणजे भाऊदादा आजारे शिरूर यांचा हेलिकॉप्टर बैज्या, ही चिठ्ठी पडल्या 5 नंबरला. त्यानंतर 6 नंबरला चिठ्ठी पडल्या साहेब हरण्या औरवाड, म्हणजे जंगम साहेबांची गाडी, जंगम साहेब आणि विजयदादा लेंडवे आणि शशीदादा लेंडवे यांचा फाकड्या, ही गाडी आता पळताना आपण बघतोय मित्रांनो. त्याच्यानंतरनं 7 नंबरला चिठ्ठी पडल्या पिंटू कदम यांची चिठ्ठी पडल्या. ही मित्रांनो गाडीचं आणि बैलाचं नाव मित्रांनो नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याच्यानंतर 8 नंबरला चिठ्ठी पडल्या परशुराम मास्तर गोविंदपूर यांची चिठ्ठी पडल्या 8 नंबरला. त्याच्यानंतर 9 नंबरला चिठ्ठी पडल्या बंडाभाऊ हसबी हिवरे गुजारनाग्या यांची चिठ्ठी पडल्या, अतिशय सुंदर. तर 10 नंबरला चिठ्ठी पडल्या महेश मुंद्रे सरकार हरिपूर यांचा बुलेट छब्या, ही चिठ्ठी पडल्या. तर मित्रांनो ह्या झाल्या पहिल्या लाईनमधल्या गाड्या 10 आणि त्याच्यानंतर पाठीमागच्या लाईनमध्ये ज्या गाड्या उभारणार आहेत त्या गाड्यांचं सांगतो मित्रांनो, अजून 9 गाड्या बाकी आहेत.
तर मित्रांनो 11 नंबरला गाडी पडल्या महेश पाटील कोल्हापूर पाडळी म्हणजेच भुंड, आपलं पाडळी भुंड ज्याला आपण छब्या म्हणतोय, छब्या नाव आहे त्याचं, यांची चिठ्ठी पडल्या 11 नंबरला. 12 नंबरला चिठ्ठी पडल्या रमेश नाना खोत पिंपळवाडी सुलतान बकासूर राम्या हे. त्याच्यानंतर 13 नंबरला चिठ्ठी पडल्या राजदीप नाना थोरात दानोळी कॅडबरी वशाचे मालक. त्याच्यानंतर मित्रांनो 14 नंबरला चिठ्ठी पडल्या चटणी भाकरीवरची गाडी म्हणजे सलगरगाळ. अतिशय सुंदर पद्धतीने चिठ्ठ्या पडल्यात मित्रांनो. किसन हक्के यांच्या किसन हक्के आणि उत्तम हक्के यांच्या घरची गाडी सलगर काळ्याने आभूषा नकऱ्याने आभूषा. त्यानंतर मित्रांनो चिठ्ठी पडल्या 15 नंबरची संतोष अण्णा गलांडे अंकले यांची चिठ्ठी पडल्या. इथं मित्रांनो कुठला बैल पळणार आहे संतोष दादांचा हे मित्रांनो कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर 16 नंबरला चिठ्ठी पडल्या संदीपदादा पाटील कोल्हापूर यांचा हरण्या म्हणजे कोल्हापूर हरण्या हिंदी केसरी हरण्याच्या चिठ्ठी पडल्या. त्याच्यानंतर मित्रांनो 17 नंबरला चिठ्ठी पडल्या उमेशदादा जाधव पळशी यांची चिठ्ठी पडल्या 17 नंबरला. 18 नंबरला परत एक महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांची चिठ्ठी पडल्या. इथं मित्रांनो सरकारांची 3 गाड्या पळणार आहेत, तर त्या कुठल्या कुठल्या गाड्या पळणार आहेत तर मित्रांनो कमेंट करा. आणि त्याच्यानंतर मित्रांनो शेवटची चिठ्ठी जी पडल्या ती अक्षय डुबले काननवाडी म्हणजे स्टार वशा ब गटातली गाडी वर पळणार आहे मित्रांनो. अतिशय चांगली बातमी ही आपल्यासाठी आणि एक मालक लोकांचं एक चांगलं मोठं धाडस इथं आपल्याला दिसतं. तर अशा पद्धतीनं मित्रांनो 19 गाड्यांची नोंद अतिशय चांगल्या पद्धतीने झाली आहे. चिठ्ठ्याचा तर मी सांगितलं मित्रांनो. मित्रांनो उद्या यायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ह्या मैदानाचं सगळं अपडेट आपल्या चॅनलवरती वेळोवेळी येत राहणार आहे. आणि मित्रांनो ज्या ज्या गाड्या सांगितल्यात त्याची नावं थोडीफार इकडे तिकडे असतील, परंतु त्या बैलांची नावं कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.